नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, श्री स्वामी समर्थ. लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो काही जुलै महिन्याचा हप्ता होता तो हप्ता आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आज तारीख सहा सहा तारखेपासून बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये हा पंधराशे रुपयेचा हप्ता इथं जमा झालेला आहे. तुम्ही इथं एक लाडकी बहीणचा स्क्रीनशॉट इथं बघू शकतात, इथं तारीख पण बघू शकतात. इथं सहा आठ पंचवीस इथं तारीख आहे. Dear customer, D B T government payment of रुपये पंधराशे रुपये क्रेडिटेड your A C. इथं सहा तारखेला हा बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये हे पंधराशे रुपये इथं जमा झालेले आहे. आणि बऱ्याचशा ज्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा झालेले नसतील त्यांना सात आठ नऊ तारखेपर्यंत त्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा होतील. आता प्रश्न येतो की बऱ्याचशा लाडक्या बहिणींना इथं अपात्र केलेले आहे की ज्यांचं काही फेक डॉक्युमेंट आहे वगैरे वगैरे, त्यांचा जर कधी हप्ता नाही मिळाला तर तुम्ही तुमचे डॉक्युमेंट चेक करू शकता. लाडकी बहीण वेबसाईटवरती जाऊन सना तिथे तुम्ही तुमचे डॉक्युमेंट अपडेट करायचे ते करू शकतात. आणि येणारी अपडेट जी आहे ते आपल्याला के वाय सी करायची, ती के वाय सी पण आपण आता इथं करू शकतो. आता के वाय सीची वेबसाईट अजून सुरू झालेली नाही, पण जेव्हा के वाय सीची वेबसाईट सुरू होईल ते आपल्या चॅनलवरती इथं येणार आहे. तर आता बऱ्याचशा लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये हे त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा झालेले आहे. बऱ्याचशा लाडक्या बहिणींचे जमा झालेले नसतील, ते येणाऱ्या काळामध्ये सर्व लाडक्या बहिणींना इथं जमा होतील. तर तुम्ही हा मॅसेज बघू शकता, इथं तारीख पण आहे. फेक गोष्टींवरती कुठे विश्वास ठेवू नका आणि जे रिअल आहे त्याच्यावरतीच विश्वास ठेवा. तुम्ही इथे रिअल बघू शकतात की इथं लिहिलेलं आहे dear customer D B T government payment of पंधराशे रुपये credited your A C account सहा दोन सहा आठ दोन हजार पंचवीस एस बी आयच्या खात्यामध्ये हे पैसे इथं गोळा झालेले आहे. श्री स्वामी समर्थ.